प्राथमिक आरोग्य केंद्र नाचणगाव अंतर्गत वल्लभनगर, दहेगाव, कवठा रेल्वे नाचणगाव इत्यादी विविध भागात गावात जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राज पराडकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोनाली मामिलवार यांच्या सूचनेनुसार सिकलसेल आजाराबाबत गावागावात जनजागरण मोहीम राबविण्यात आली. यावेळी नाचणगाव येथे मार्गदर्शन करताना वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेश्मा बोरघरे यांनी सर्व नागरिकांनी सिकलसेल आजार समजून घेण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलंय.
अनिमिया निर्मूलन अभियानाचा कार्यक्रम सुरू आहे आणि तुम्हाला सिकलसेल सर्वांना माहीत असलं पाहिजे. तुमच्याकडे लहान लहान बाळ आहे सर्वांकडे, है ना? सिकलसेल कसा असतो, तर हा हा इथे दिलेला आहे ना, सिकलसेल रक्तपेशीच्या आपल्या रक्तपेशा ज्या आहेत विळ्याच्या आकाराचे बनतात, विळ्याच्या आकाराचे, आणि तो सिकलसेल आपल्याला होतो. आणि म्हणून त्याचे लक्षणं काय आहेत? अशक्तपणा, सांधेदुखी, सांधे सुजणे, शरीर पिवळसर होणे, असह्य वेदना होणे, लहान बाल बालकांनी वारंवार जंतू संसर्ग होणे. या लहान बालकामध्ये वारंवार जंतू संसर्ग होत असेल तर त्याला सिकल सेलचे लक्षण असं मानले जातात. ज्याला सिकल सेल झाला असं समजूया, तेव्हा माहीत असेल तुम्हाला पोट कसं दुखतो, असं असं बिलकुल आपण जेव्हा दुखतो तेव्हा असं करतो आपण, आपला मुलगा किंवा मुलगी, हे सर्व आहे. आणि त्याच्यामुळे जेव्हा लग्न जुळेल तेव्हा असं म्हटलेलं आहे की मी लग्न ठरविण्यापूर्वी मुलगा मुलगी दोघांचेही तपासण्या करून घेतल्या पाहिजे सिकल सेलच्या. म्हणजे सोपं आहे म्हणून लग्नाआधी करा विचार, सिकल सेलचा टाळा आजार, असं स्लोगन सरकारने दिलेलं आहे. सुदृढ भारताचा एकच ध्यास, करूया सिकल सेलचा नाश. हे जे गव्हर्नमेंटचं आहे, उद्या आहे, उद्या सिकल सेल दिवस आहे, उद्या संपूर्ण याच्यामध्ये कार्यक्रम आहे. म्हणून आता आपल्याला एक सिकल सेल कसा होतो, काय होतो, समजा सिकल सेल आई वडिलाला होत, आई वडिलाला असेल तर मुलाला होणारच, प्रश्न नाही. हा अनुवांशिक आहे, आईकडून मुलाला जाऊ शकते, ते सर्व त्याचे अनुवांशिक असल्यामुळं ते होतात. आणि म्हणून त्याला सिकल सेल झालेल्या व्यक्तीला नियमित हा जो रक्त आहे, रक्त चढवावे लागते, रक्त बनत नाही शरीरात म्हणून रक्त द्यावे लागते बाहेरून. हे फार व्यवस्थित होत नाही आहे. आणि म्हणून हे सर्व गोष्टी करण्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी हे सर्व जनजागृती हा जो अभियान आहे हा चाललेला आहे. तर आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र नाचणगावच्या वतीनं आपण इथे उपकेंद्र गुजखेडा आज तुमच्या या वल्लभनगरमध्ये हे जनजागरण आपण या ठिकाणी करतो.